नमस्कार, मधुज किचनमध्ये आपले स्वागत. मस्तपैकी जोरदार पाऊस आहे आणि आज संडे पण आहे. आज मस्तपैकी नॉनव्हेजचा बेत केला आहे. तर आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने एकदम चविष्ट होणारी मटण खिम्याची रेसिपी दाखवते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धापेक्षा थोडा जास्तीचा मटण खिमा घेतला आहे. 2 वेळा स्वच्छ धुवून घेतला आहे. पूर्णपणे त्यातलं पाणी निथळून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट टाका, पाव चमचा हळद टाका. घरी जे आपण तिखट जेवणात वापरतो तेच तिखट 1.5 चमचा टाका. काश्मीरी मिरची पावडर 1.5 चमचा टाका. जिरं पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा आणि गोडं दही 3 चमचे. दह्यामुळे खिमा खूप चविष्ट बनतो आणि ज्युसी बनतो, त्यामुळे दही गोडं आणि ताजं टाका. बारीक चिरून कोथिंबीर टाका. 1 छोटा चमचा मीठ टाका. अख्खा खडा मसाला न टाकता यामध्ये मी खडा मसाल्याची पावडर केली आहे ती 1 चमचा टाकते. 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या उभ्या चिरून टाकल्यात आणि 3 चमचे तेल टाका. तिखटाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता हे सर्व जिन्नस खिम्यामध्ये व्यवस्थित मिक्स करूया. मिक्स करताना हे सगळे मसाले आहेत ना, ते खिम्याच्या चंक्सना लागले पाहिजेत, त्यामुळे असे चोळून लावायचे. खडा मसाल्याची पावडर करण्यासाठी 2 दालचिनी, 3 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी, मसाला वेलची 1 घेतली आणि ती कुटून त्याची पावडर टाकली आहे. छानपैकी मसाला लागला आहे तर अर्धा तास असंच ठेवून द्यायचं. आता कांदे कापून घेते. हा बघा, कांदासुद्धा असा बारीक कापायचा. जेवढं बारीक कापून घ्याल ना तेवढी ग्रेव्ही पण छान होते. इकडे पॅन पण गरम केला आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल टाकलं आहे, 1 चमचा बटर टाकलं आहे. तेलामध्ये बटर मिक्स करा आणि त्यामध्ये आता 2 दालचिनीचे तुकडे आहेत, 4 लवंगा आहेत, 5-6 काळी मिरी, 2 वेलची आहे आणि 1 तमालपत्र आहे. आता बटरमध्ये हे सगळे खडा मसाले परतून घेते. त्यानंतर 3 बारीक चिरलेले कांदे ते यामध्ये टाकते. यामध्ये कांदा पण चांगला परतून घ्या. थोडासा कांद्याचा कलर बदलला पाहिजे. कांदा असा व्यवस्थित परतून झाला की मॅरिनेट केलेला खिमा टाका. मस्तपैकी मॅरिनेट झाला आहे बघा. कांद्यामध्येच हा खिमा व्यवस्थित छानसा परतून घ्यायचा. हे बघा, चंक्स पण असे मोकळे मोकळे झालेत. गॅस मध्यम आचेवर ठेवून कांद्यामध्ये हा खिमा व्यवस्थित परतून घ्या. त्यानंतर झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढून घ्या.
5 मिनटं झाले, झाकण काढलं. हे बघा किती पाणी सुटलं आहे. असा ओलसर झाला पाहिजे. खिम्यामध्ये अजिबात पाणी टाकू नका. 5 मिनटं असं झाकण ठेवल्यामुळे पाणी सुटतं. आता यामध्ये मी 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकते, त्यामुळे आणखीन कलर खूप छान येतो आणि छानपैकी मिक्स करून घेते. त्यानंतर बारीक चिरलेला एक टॅमॅटो टाकते. टॅमॅटो व्यवस्थित परतून घ्या. आता सगळं व्यवस्थित परतून झालं आहे, मसाले टाकून झाले आहेत. तर यामध्ये आता वरती ताट ठेवायचं, ताटामध्ये 2 ग्लास पाणी ओतायचं आणि गॅस मध्यम ते मोठ्या आचेवर ठेवून खिमा शिजवून घ्यायचा. खिमा शिजण्यास 30 ते 35 मिनटं वेळ लागतो. 5 ते 7 मिनिटांनी असं झाकण काढायचं आणि खिमा चेक करून बघायचा. वा, मस्त, खूप छान. थोडंसं पाणी सुटलं आहे ताटावरच्या त्या वाफेच्या पाण्यामुळे खिम्याला पाणी सुटलं आहे. पण कधीकधी एकदम ड्राय होतो आणि मग भांड्याच्या तळाशी लागण्याची शक्यता असते. असं मी 5-6 वेळा झाकण काढून खिमा चेक केला. कमी पाणी वाटलं तिथे ताटावरचंच थोडंसं पाणी त्यामध्ये टाका. खिमा असा परतून घेतला. हे बघा, छानपैकी असं ओलसर आहे. पुन्हा झाकण ठेवून मी 5-10 मिनटं असं शिजवून घेते. आता 25 मिनटं झालेली आहेत, अजून 10 मिनटं ठेवून खिमा शिजवून घेते. हे बघा, आता आपला खिमा पण तयार झाला आहे, शिजला आहे छान, सुगंध पण छान पसरला आहे. तर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते. आपण खिमा मॅरिनेट केला होता तेव्हा मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता मीठ बेताचं टाकायचं. अर्धा लिंबू पिळते आणि कोथिंबीर टाकते. व्यवस्थित मिक्स करून घेते. या रेसिपीमध्ये 2 महत्त्वाच्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. त्या म्हणजे तेलामध्ये बटर टाकल्यामुळे बटर जळत नाही आणि दुसरी टीप म्हणजे तुम्ही इथे बघताय खिमा मॅरिनेशन केल्यामुळे खिमा कसा आपला ज्युसी बनला आहे, लवकर शिजला आणि खिम्याचे चंक्स पण कसे सुटसुटीत दिसत आहेत बघा आणि खिमा खूप चविष्ट बनतो. असा मधुज किचनचा चविष्ट झणझणीत असा मटण खिमा नक्की करून बघा आणि अशी छानपैकी प्लेटिंग करून खाऊ घाला. खिमा ब्रेड, पाव, नान, चपाती, रोटी किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. आता यामध्ये बटर टाकायचं आणि हा बटर खिमा एकदम उत्कृष्ट झाला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघाच आणि मटण खिमाची रेसिपी कशी झाली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यावर पहिली तुम्हाला पाहायला मिळेल. अशाच मधुज किचनच्या छान छान रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.